नमस्कार. यंदा मान्सून कसा राहणार? सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज जाहीर. काय म्हणतायत पंजाब डख? चार ते पाच दिवसांपूर्वी अमेरिकन हवामान विभागाकडून भारतीय मान्सूनबाबत एक धक्कादायक अहवाल प्रसारित करण्यात आला. अमेरिकन हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार यंदा भारतावर अल निनोचा प्रभाव राहील. परिणामी भारतात जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीमध्ये कमी पाऊस असल्याचं खात्यानं स्पष्ट केलं. मात्र पंजाब डख यांच्याकडून येत असलेल्या ताज्या माहितीनुसार भारतीय मान्सूनवर अल निनोचा प्रभाव राहणार नाही. अल निनोमुळे भारतीय मान्सून कधीच प्रभाव झाला नाही. मान्सून हा राज्यासह देशात वेळेवरच दाखल होतो. आपल्या देशाची भूमी ही अशा स्थानी वसलेली आहे ज्या ठिकाणी अल निनो असो अथवा नसो, मान्सून आपल्या ठरलेल्या वेळेत म्हणजेच सात जूनलाच देशात प्रवेश करणार असा अंदाज पंजाब डख यांच्याकडून सांगण्यात आलाय. अल निनो हा साधारणतः डिसेंबर महिन्याच्या सुमारास आतापर्यंत उद्भवला आहे. यामुळे याचा भारतीय मान्सूनवर कोणताच परिणाम होत नाही. भारतीय मान्सून हा जून ते सप्टेंबर या काळात असतो. अशा परिस्थितीत या अल निनोचा प्रभाव भारतीय मान्सूनवर होणार नसल्याचं पंजाबराव डख म्हणाले. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन्समध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा.